नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे माझ्या चॅनल महाराष्ट्र बाजारभावमध्ये. तर आपण पाहणार आहोत 12 जानेवारी 2026चे आत्ताच अपडेट झालेले संपूर्ण महाराष्ट्रातील कापूस बाजारभाव. तरी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेजारी दिलेले नोटिफिकेशन बेल दाबून नोटिफिकेशन ऑल करा, ज्याने की मी व्हिडिओ टाकलेले नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल. तर बाजार समिती घाटंजी आवक आलेले 2600 क्विंटलची, कमीत कमी दर आहे 7720, जास्तीत जास्त दर आहे 8310, सर्वसाधारण दर आहे 8000 रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती मानवत आवक आलेले 2225 क्विंटलची, कमीत कमी दर आहे 8090, जास्तीत जास्त दर आहे 8350, सर्वसाधारण दर आहे 8260 रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती सिंधी सेलू जात आहे लांब स्टेपल, आवक आलेले 1460 क्विंटलची, कमीत कमी दर आहे 8110, जास्तीत जास्त दर आहे 8345, सर्वसाधारण दर आहे 8250 रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती हिंगणघाट जात आहे मध्यम स्टेपल, आवक आलेले 5500 क्विंटलची, कमीत कमी दर आहे 7500, जास्तीत जास्त दर आहे 8300, सर्वसाधारण दर आहे 8000 रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती किल्ले धारूर जात आहे मध्यम स्टेपल, आवक आलेले 210 क्विंटलची, कमीत कमी दर आहे 7929, जास्तीत जास्त दर आहे 8010, सर्वसाधारण दर आहे 7959 रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती उमरेड जात आहे लोकल, आवक आलेले 733 क्विंटलची, कमीत कमी दर आहे 7900, जास्तीत जास्त दर आहे 8100, सर्वसाधारण दर आहे 8000 रुपये प्रति क्विंटल. तर असे होते आजचे कापूस बाजारभाव. तरी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद.